व रविदास सत्यशोधक मासिकातर्फे हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता हा सोहळा मौलाना अबुल कलाम आझाद संशोधन केंद्राच्या सभागृहात पार पडला उद्घाटन ज्येष्ठ पत्रकार स सो खंडाळकर यांच्या हस्ते करण्यात आले कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान सत्यशोधक प्रबोधनकार ऍडव्होकेट डॉक्टर पी एस चंगोले यांनी भूषविले विशेष अतिथी म्हणून सेवानिवृत्त पोलीस आयुक्त बालाजी सोनटक्के सेवानिवृत्त आरोग्य उपसंचालक डॉक्टर शिवाजीराव धनवले पोस्टमास्तर मीराताई घोपे तसेच सुषमा गायकवाड पुष्पा दुतोंडे लताबाई बावस्कर शोभा लोखंडे दुर्गा गतखने सुनीता डोंगरे व ग मा पिंजरकर यांची उपस्थिती लाभली या सोहळ्यात मराठवाड्यातील प्रख्यात शाहीर सुरेश जाधव यांच्या पोवाड्याने आणि क्रांतिकारी बीत गायनाने कार्यक्रमाला वेगळीच रंगतदार स्वरूप प्राप्त झाले स्वरूप प्राप्त झाले संयोजन समितीचे प्रमुख सी एम रमणे संतोषराव लोखंडे प्राध्यापक जी के काटकर बी सी वाडेकर उषाताई वाढई डी वाय ठोंबरे अशोक वाढई अशोक डांगे शंकरराव बावस्कर रमेश डोंगरे हिरालाल काठोडे बी जी तुपे महादेव डांबरे ब्रिजलाल बंसवाल प्रमोद दुतोंडे अभय दांडेकर कमलबाई पवार जगदीश बेदवे गजानन गव्हाडे चंद्रकांत कांबडे आदींनी विशेष परिश्रम घेतले एवढी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहून कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आ, यानंतर मी जगदीश बेदवे उर्वरित विद्यार्थ्यांचा हे जे पहिले तीन आलेले आहेत ते पहिले तीन घेतलेले आहेत उर्वरित राजर्षी शाहू महाराजांच्या आणि साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या संयुक्त जयंतीनिमित्ताने गुरु रविदास सत्यशोधक समाजातर्फे आज या हॉलमध्ये गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा आम्ही या ठिकाणी सत्कार आयोजित केला होता आणि शाहू महाराजांचा जाहीरनामा आहे सव्वीस जुलै एकोणीसशे दोनला प्रकाशित केलेला पन्नास टक्के आरक्षण देणारा भारतातल्या इतिहासामध्ये बहुजन समाजाला आरक्षण देणारा हा जो जाहीरनामा आहे याचा आम्ही पुनर्प्रकाशन करून तो समाजाला उपलब्ध करून दिलेला आहे कारण की बरेच लोक शाहू महाराजांनी आरक्षण दिलं असं म्हणतात पण त्यांच्यापाशी ते डॉक्युमेंट उपलब्ध नाही आहे आणि डा शाहू महाराजांच्या आदेशाप्रमाणे सबनीस नावाच्या दिवानांनी जो आदेश शाहू महाराजांच्या आदेशाप्रमाणे तेव्हा काढलेला आहे तो आदेश ॲज इट इज आम्ही या ठिकाणी पुनर्प्रकाशित केलेला आहे जेणेकरून समस्त बहुजन समाजाला शाहू महाराजांचं आरक्षणाच्या बाबतीतलं जे योगदान आहे ते कळलं पाहिजे आणि समस्त समाजाला आरक्षणाची गरज तेव्हा कशी होती आणि आजही कशी आहे याचा खुलासा आणि याची माहिती देण्यासाठी हे नियोजन आम्ही केलं आणि त्याचं या ठिकाणी रिलीज केलं आम्ही ते जाहीरनामा आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला आणि सेवा सत्कार करण्यात आला याबद्दल गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार केला तर त्यांना मोटिवेशन मिळते त्यांना हुरूप येतो त्यांना प्रोत्साहन मिळते की आपण आणखी अभ्यास केला पाहिजे आणि पुढे गेलो पाहिजे आणि त्या विद्यार्थ्यांना हे देखील आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो की बाबासाहेब जसे पुढे गेले पण ते परत समाजात आले समाजाचं दुःख दूर करण्यासाठी त्यांनी आपलं ज्ञान दिलं समाजाला चळवळ मोठी केली चळवळीला नेतृत्व दिलं चळवळीला विचारधारा दिली त्याच प्रकारचा वारसा या नवीन पिढीने गुणवंत विद्यार्थ्यां आपल्या प्राप्त केल्यानंतर चांगल्या पदावर गेल्यानंतर त्यांनी समाजाचं ऋण मान्य केलं पाहिजे आणि समाजाला मोठं करण्यासाठी योगदान दिलं पाहिजे हा हेतू गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्याच्या पाठीमागे आहे आणि जे सेवानिवृत्त कर्मचारी आहे हे समाजाचे खऱ्या अर्थाने आधारस्तंभ आहे समाजाचे ते संरक्षक आहेत समाजाला चुकीच्या गोष्टींपासून संरक्षण करणारे ते खऱ्या अर्थानं संरक्षक आहेत अशा ह्या गुरु अशा ह्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी समाजाला योग्य मार्ग दाखवायला पाहिजे आणि नवीन पिढीला आपले अनुभव त्यांनी देऊन त्यांना समर्थ बनवायला पाहिजे असं या कार्यक्रमाच्या पाठीमागे आमचं उद्दिष्ट होतं आजच्या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती आजच्या कार्यक्रमाला जी उपस्थिती होती त्यामध्ये ससो खं खंडाळकर साहेब आहेत त्यानंतर हे सेवानिवृत्त पोलीस अधिकारी सोनटक्के साहेब आहेत आणखी आमचे जे प्रदेश महासचिव आहे श्री गमा पिंजरकर आहेत आणि ज्यांनी ज्यांनी या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी योगदान दिलेलं आहे त्या समाजातील महिलासुद्धा या ठिकाणी विशेष अतिथी म्हणून उपस्थित होत्या लोकशाही अण्णाभाऊ साठेची जयंती पण या ठिकाणी झाली अण्णाभाऊ साठे हे फार मोठे विचारवंत लेखक कादंबरीकार कथाकार जलसाकार वगकार होते आणि भीम मज भीमराव आंबेडकर हे अन्याय अत्याचारावर हातोळा उगारणारे प्रहार करणारे आमचे हितचिंतक आहेत अशा प्रकारचा संदेश अण्णाभाऊंनी दिलेला आहे आणि म्हणून अण्णाभाऊंचा विचार हा समाजात गेला पाहिजे आणि महात्मा ज्योतिबा फुलेंच्या चळवळीतून जी मुक्ता नावाची विद्यार्थिनी तयार झाली होती जिने एक निबंध लिहून आपलं समाजाचं केव्हाचं दुःख चव्हाट्यावर वा आणलं होतं तोच वारसा खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंनी लेखाच्या माध्यमातून लिखाणाच्या माध्यमातून साहित्यकृतीच्या माध्यमातून समाजापुढे ठेवलेला आहे म्हणून त्यांचा गौरव झाला पाहिजे त्यांचा सन्मान झाला पाहिजे आणि त्यांच्या त्या साहित्यकृतीला समस्त कष्टकरी समाजाने श्रमिकांनी वंदन केलं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने अण्णाभाऊंचा बहुमान झाला पाहिजे असं या कार्यक्रमाचं नियोजन आम्हाला अपेक्षित होतं